ganapati bappa सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता
morya. करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम.
प्रेम कृपा जयाची.
नमस्कार मित्रांनो, मी Rohit Padyal तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज माझ्या घरी आहे कोकणात आणि आज गणेश चतुर्थी आहे. तर सर्वांना सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या घरी गणरायाचं आगमन होणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
ही आपली गणरायाची मूर्ती आहे. कारखान्यातून आणून आपण इथे ठेवले आहे. आपले इथे वाडीत साऊथ पप्पांचं घर आहे, त्या घरात आपण ठेवले. आता तिथून आपण आपल्या घरी घेऊन जाणार आहोत.
त्याच्यात नको, त्याच्यात नको लावू.
आधी तर प्रभाव बघा, प्रभाव बघा.
हे सांभाळ.
साईडला हात लागतो प्रभावाला.
असते असते सावकाश चढा.
बघा बरोबर आलं.
बाप्पा
मोरया.
वाजणार नाही, पेटत नाही ते. कसं पेटील तर पावसाचं पेटणार आहे
हे नाव माहिती घ्या. त्याच्या मागे राहा तू.
मागे येतो, हाय तो, मागे येतो.
मोरया. काय करतोय व्हिडिओ अभि? हे कोणतरी या इथं कोणतरी.
घेऊ का मी?
आधी पाठी हो.
पहिले
काय करू?
तर गणपती बाप्पाला मकरामध्ये बसवलं आहे. मकरामध्ये एकदम देखण्यासं रूप दिसतंय बाप्पाचं. इथे काकी नैवेद्याची तयारी करते. नैवेद्यासाठी मोदक, उकडीचे मोदक बनवते. गणपती बाप्पाचे फेवरेट उकडीचे मोदक अशा प्रकारे बनवते ते बघू शकता तुम्ही.
आणि हा मोदक तयार झाला आहे सुंदरसा. इथे आप्पा गणरायाची पूजा करतोय आणि भाऊ गणरायासाठी दुर्वांची हार विणतोय.
ganapati bappa
morya. करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव. कर्पूर गौरा भोला नेने विशाला, अर्धांगी पार्वती शिवरांच्या माला, तुझे उदर श्रीकंठ नीला, ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू.
नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र.
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम राम राम.
घडावा तुझे कारणे देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेशा. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू पाय, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुका.
गणपती बाप्पाचा नैवेद्य तयार झाला आहे. नैवेद्य दाखवून घेतोय आप्पा.
काय रे?